आता शिवसेनेच्या किंवा उबाठाच्या जिल्हा प्रमुखासाठी अगर शिंदे साहेबांची लोक अगर इथे येऊन प्रचार करत असतील आणि शिंदे साहेब तिथे कानडोळा करत असतील तर एवढ्या ज्येष्ठ नेत्याला मी कसं काय उत्तर द्यायचं? मुळामध्ये शिंदे साहेबांनी उठाव केला कशाला? कारण का उद्धवजींनी त्यांच्यावर अन्याय केला असं ते म्हणतात. या सगळ्या आमच्या त्यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर सहकाऱ्यांवर अन्याय केला म्हणून ते सांगतात आणि म्हणून त्यांनी उठाव केला. पण आता अगर त्यांच्याच जिल्हा प्रमुखांसाठी येऊन त्यांचेच नेते मंडळी अगर प्रचार करत असतील तर मग मुळामध्ये उठावाला काय अर्थ होतो का, होता का? हा प्रश्न आता सिंधुदुर्गकर नाही, आता महाराष्ट्राची जनता विचारते. तिथे कानडोळा करून उपयोग नाही, पण शेवटी कधीतरी या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच लागेल की शिवसेनेच्या अधिकृत जिल्हा प्रमुख संदेश पारकरांसाठी शिंदे सेना का उतरली, शिंदे सेना का प्रचार करते, शिंदे सेनेचा एकही उमेदवार पॅनलमध्ये नसताना पण का उद्धवजींच्या उमेदवारासाठी त्यांना जाय प्रचार करायसारखं वाटतं, याचं उत्तर कधी ना कधीतरी एकनाथ शिंदेजींना द्यायला लागेल, ते लपू शकणार नाहीत.